सगळं म्हणजे डायरेक्ट हातात येऊ शकते आता ही. डायरेक्ट हातात येऊ शकते आता.
ते आणखीन दोन दिवसांनी लगेच काळी पडणार.
सगळे पुरंच गेलं, रान गेलं. माती सुद्धा लागाना खाली, सगळं खंगाळून गेलं. हे सगळं खंगाळून गेलं. कुठून आल्या पाण्याने, ही तुटून आली. काय खायचं मग आपल्या मायबाप शेतकऱ्यांनी? कसं जगायचं आता? तुम्हाला असली थोडी लाज तात्काळ शेतकऱ्याच्या मदतीला आहे. याच्यात काहीच नाही राहिलं, पूर्ण वाटलं झालं या शेतकऱ्याचं. हे बघा, पूर्ण मी फोडून दाखवा. कृषी मंत्री साहेब आता की आता फक्त पंचनामे केले जातील ज्यांच्या पाईपलाईन वाहून गेल्यात अशांच्या किंवा कंच्या सरसकट देतोय आता आम्ही सरसकट शेतकऱ्यांना अं, मदत करतोय आणि तो चांगला निर्णय त्यांनी बोललेला. फक्त ते आता अंमलात आणून तातडीनं आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. त्यांचा निर्णय सरसकट देण्याचा चांगला आहे. फक्त शेतकरी जे नुकसान सांगतायत ते नुकसान तितक्याच अं, भरीव निधीनं द्या. हा. शेतकरी जर म्हणला लाखात झालं तर तुम्ही द्यायचे पाच हजार. शेतकरी जर म्हणला माझं दहा लाखाचं नुकसान झालंय तर तुम्ही द्यायचे पस्तीस हजार. एखादा शेतकरी म्हणला माझं वीस हजाराचं नुकसान झालंय, मग तुम्ही द्यायचे तीनशे रुपये. हे नाही चालणार. तुम्हाला त्यांना शंभर टक्के सरसकट आणि शंभर टक्के निधी द्यावा लागणार आहे त्याचा झालेल्या नुकसानाच्या बरोबरीचा. की द काटकसर नाही आणि सुट्टी.